नमस्कार मंडळी, welcome back to आपलं channel. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला खायची इच्छा होत नाही, त्याच्यामध्ये काहीतरी चटपटीत खायची इच्छा नक्कीच होते. सो त्या लोकांसाठी आहे हा आजचा माझा खास व्हिडिओ. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते, ओलं खोबरं, मिरची, फुटाणे डाळ, कोथिंबीर, कैरी, जिरा, धणे हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतेय. मीठ तुमच्या आवडीनुसार आणि ह्याची आपल्याला फाईन पेस्ट करायची आहे. आता मी इथे आपली नॉर्मल साधी फोडणी करते मोहरी आणि जिऱ्याची, कढीपत्ता, हिंग. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी ॲड करते लसूण आणि मिरची, ते पण आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे पाणी आणि जी आपण फाईन पेस्ट केलेली होती ती मी ह्याच्यात टाकलेली आहे आणि आवडीनुसार मी माझ्यासाठी शेवग्याच्या शेंगासुद्धा ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर याला खळखळून उकळी आलेली आहे आणि रेडी आहे कैरीचं कोयाडं. तुमच्या इथे या पदार्थाला काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. बाय.